नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो। कसे आहात, बरे आहात ना? तर मंडळी, आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या दिवशी दापोलीमध्ये सगळ्यात मोठी जत्रा भरते ती म्हणजे केळशीची महालक्ष्मीची। तर मंडळी, आपण तिकडे जाणार आहोत आणि पाहणार आहोत नेमकी केळशी जत्रा कशी आहे, रथोत्सव कशा पद्धतीने सेलिब्रेट केला जातो, आपण प्रत्यक्ष अनुभवणार आहोत तिकडे जाऊन। ही जत्रा मंडळी खूप मोठ्या प्रमाणात भरते, कारण की बरेचसे लोक इथे दर्शन घेण्यासाठी येत असतात। अगदी दापोली, पुणे, मुंबई या ठिकाणी बऱ्याच लांबून लांबून लोक दर्शन घेण्यासाठी येत असतात। तर मंडळी, आपण जाऊया आणि पाहूया केळशीची महालक्ष्मी जत्रा कशा पद्धतीने साजरी केली जाते। मी आता घरून निघणार आहे माझ्या इथून येण्यातून मी केळशीला जाईन आणि तिकडे तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवणार आहे। सो मंडळी, हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे कोकणातला। सो कोणी स्किप करू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा। तर चला मंडळी,
आपण जे आता वाहन पाहतात त्या वाहनाला कोकणात डुगडुगा असे म्हणतात. याच डुगडुग्यामधून मी आणि भाव्या केळशी जत्रेला निघालो आहोत. सुंदर असा निसर्ग, त्याचबरोबर डुगडुग्यामधून प्रवास करणे हे काही औरच आहे. आता आपण उटंबरच्या ब्रिजवर पोहोचलेलो आहोत आणि आपण सुंदर असं समुद्र किनारा पाहू शकतो. आणि कोणीतरी म्हटलंच आहे, स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण. हे खरंच वाक्य खूप सुंदर आहे. आणि हे सुंदर समुद्र किनारा पाहिल्यानंतर मनात अगदी घर करून राहील असं हे सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं इथे. कोणीही पाहता क्षणी प्रेमात पडेल असं सुंदर समुद्र इथे पाहायला मिळतंय.
तर मंडळी, फायनली आपण केळशीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि थोड्या वेळात आता आम्ही जेवण करतो. त्याच्यानंतर आम्ही महालक्ष्मी मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. दुपारचे वाजलेत अडीच आणि आम्ही आता जेवण करतोय. तर इकडचे आपले काका आहेत, ते थोडक्यात आपल्याला माहिती सांगतील रथोत्सवाबद्दल. काका, तुमचं नाव सांगा पूर्ण आणि रथोत्सवाबद्दल माहिती सांगा.
देवेंद्र मधुकर मिसाळ के देवेंद्र मधुकर मिसाळ, केळशी.
तर काका, हा पहाटे रथ किती वाजता निघतो?
पाच वाजता निघतो.
अच्छा, आणि संध्याकाळी किती वाजता रथ भरला जातो?
संध्याकाळी टाईम नसतो, पण तरी पण पाच साडेपाचला क्लोज करतात.
बरोबर. आणि किती मिरवणूक असते, जो थाटामाटा, आणि किती लोक असतात?
पब्लिकचा विषयच नसतो काय.
बरोबर.
पाच हजार प्लस असणार.
अच्छा, आणि थोडक्यात माहिती सांगा, रथोत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो?
रथोत्सव म्हणजे का आठ दिवस कीर्तन चालू असतो देवळामध्ये. दुसरं म्हणजे काल काल जेवणावळ असते, चार हजार प्लस पाच हजार माणसं असतात जेवायला. दुसरं इथं जो येणारा भाविक असतो ना, तो प्रत्येकाला सांगतो की बाबा कोण नाही कोणतरी नातेवाईक वगैरे घेऊन येतो. तो प्रत्येक असा येतो की नवीन नवीन कोण नाही कुठं मित्राचा मित्र येणार सांगून की बाबा असं असं कार्यक्रम आहे, येणार तो या कार्यक्रमाला.
तर मंडळी हे होते काका आपल्यासोबत. तर मंडळी या केळशी या जत्रेची विशेष ओळख म्हणजे दापोलीमध्ये सर्वात प्रथम ही जत्रा भरते आणि मोठ्या प्रमाणात इथे भाविक येत असतात. म्हणजे सकाळी पाच वाजता जत्रा चालू होते ते अक्षरशः रात्री साडेसात आठ होतात आणि खूप प्रचंड रिस्पॉन्स, प्रचंड प्रतिसाद असतो. तर आपण आता पुढे जाणार आहोत आणि पाहणार आहोत, खूप धमाल आणि आनंदाचं वातावरण आहे इथे. आता खूप लेट झालं आम्हाला, पटकन आम्ही जेवून आता लक्ष्मीचं दर्शन करणार आहोत, त्याच्यानंतर रथोत्सवाला जाणार आहोत. चला मंडळ जाऊया.
आपण आता महालक्ष्मी मंदिराच्या समोरचं मैदान पाहतोय. या मैदानात सकाळी पहाटे पाच ते साडेपाच सहाच्या दरम्यान खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
तर मंडळी फायनली आपण महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि मी तुम्हाला समोरचं दृश्य दाखवतो कशा पद्धतीने आहे ते. पहाटे पाच वाजता इथूनच आपल्या रथोत्सवाची यात्रा चालू होते आणि खूप आनंदाचा, उत्साहाचा आणि जल्लोषाचं वातावरण असतं. तर मंडळी आपण आतमध्ये जाणार आहोत आणि देवीचं दर्शन घेणार आहोत आणि एकंदर माहोल पाहणार आहोत. तर चला मंडळी जाऊया, आपण देवीचं दर्शन घेऊयात आणि आतमध्ये कशा पद्धतीने आरती केली जाते किंवा कशा पद्धतीने आहे हे आपण पाहणार आहोत.
आपण आता चालत चालत महालक्ष्मी मंदिराच्या आतील परिसरात चाललो आहोत आणि आपण पाहू शकतो सुंदर असं मंदिर सजवण्यात आलेलं आहे. आणि इथे जर आपण बारकाईने निरीक्षण केलं तर अनेक देवांचे इथे फोटो लावण्यात आलेले आहेत. गणपती बाप्पा, त्याचबरोबर श्रीकृष्ण, त्याच्यानंतर मग अनेक देवांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. आणि ज्या वेळेस इथे जत्रा असते त्याच्या दोन ते तीन दिवस आधी इथे भजन कीर्तन म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर इथे आपण जर बारकाईने निरीक्षण केलं तर या मंडपाच्या वरती जे कंदील लावण्यात आलेले आहे या कंदिलांमध्ये कोणत्याही प्रकारची लाइटिंग न वापरता इथे पारंपरिक पद्धतीने तेल आणि वात लावून इथे प्रकाश दिला जातो. असं या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. आणि हे जी महालक्ष्मी मंदिराची जी प्रथा आहे ती पारंपरिक काळातून चालत आलेली प्रथा आहे.
मंडळी, आपण बराच वेळ ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण आलेला आहे आणि आता चालत चालत आपण मंदिराच्या गाभाऱ्यात चाललेलो आहोत आणि आपण पाहू शकतो महालक्ष्मी मातेचं सुंदर असं भव्य दिव्य रूप आपल्याला पाहायला मिळतंय आणि आपण इथून दर्शन करू शकतो मातेचं. कशा पद्धतीने माता बसली आहे ते आपण पाहू शकतो.
तर मंडळी, या केळशीच्या जत्रेची खासियत ही आहे की या ठिकाणी रथाला खांदा घालायला भेटणं ही मोठी भाग्याची गोष्ट असते। म्हणजे रथाला खांदा घालायला भेटत नाही एवढी तुफान गर्दी असते, ती तुम्हाला पाहायला मिळेलच कशा पद्धतीने गर्दी आहे काय आहे ते। सो मंडळी, पाहूयात आपण पुढे जाऊन हळूहळू. आणि पुढे जत्रोत्सवमध्ये खेळणी भांडी वगैरे आलेले आहेत, ते सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे पुढे पुढे. आणि तुम्ही पाहू शकता कोकणातील एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे मधून रस्ता आणि दोन बाजूला घरं ही कोकणाचे वैशिष्ट्य आहे, ते तुम्हाला पाहायला मिळतंय माझ्या मागेच. आणि आता सध्या आंब्याचा सीझन आहे, त्याच्यामुळे सगळीकडेच आंबे आलेले आहेत. आणि
आपण आता केळशीतील मुख्य बाजारपेठात आलेलो आहोत आणि इथे पाहू शकतो अनेक लोक दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. त्याच्यामुळे सुंदर असं माहोल आणि प्रचंड प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळते. अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण आपल्या मातेचं दर्शन घ्यायला आला आहे आणि इथे मंदिरात रथ बसवण्यात आलेला आहे. आपण आता पुढे जाणार आहोत आणि आपणही दर्शन घेणार आहोत. तर मंडळी, बोला सर्वमुखी जगदंबेचा उदो उदो. यात्रेमध्ये खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात गर्दी असते. अनेक लोक दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि प्रत्येक जण रथाच्या भाईला खांदा लावण्याचा प्रयत्न करतो, पण खूप कमी लोक असतात ज्यांना भाईला खांदा घालायला मिळतो. खूप प्रचंड प्रमाणात गर्दी असते. अगदी हळूहळू मुंगीच्या पावलाने हा रथ हळूहळू पुढे पुढे सरकत असतो. जर आपण पाहिलं तर सकाळी सहा वाजता रथ बाहेर पडतो आणि संध्याकाळी जवळजवळ साडेसात आठ साडेआठही होतात. म्हणजे जवळजवळ बारा ते तेरा तास या महालक्ष्मी मातेच्या रथाची मिरवणूक निघत असते पूर्ण केळशीमध्ये. सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं इथे.
आपणही महालक्ष्मी मातेचं दर्शन घेऊ शकता। मीही दर्शन घेतलं आणि तुम्हालाही घर बसल्या महालक्ष्मी मातेचं दर्शन देतो आहे। आणि मंडळी, या रथावरती जर पाहिलं तर दोन ब्राह्मण आणि दोन महालदार बसतात, म्हणजे चार लोक असतात या रथावरती। या चारही लोकांचा या रथावरती मान असतो आणि थोड्याच वेळात इथून रथ निघेल आणि पुढे पुढे रथ आपल्या मंदिराच्या दिशेने हळूहळू सरकू लागेल।
भाई तो बघ, रथ आला, रथ आला, रथ आला. रथाला खांदा घालायला पण कोण दिसत नाही जास्त. अरे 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 अरे.
काय म्हणते बाकी? हा गाडी कितीला विचार? गाडी अश्विनला गाडी पाहिजे, ती कितीला आहे? अश्विन गाडी कितीला पाहिजे? अश्विनला आमच्यासोबत अश्विन, अश्विन गाडी पाहिजे. अश्विन गाडी घे तुला खेळायला. रथ रथ घ्या रथ. भाव्या भाव्या काय घेणार आहेस?
मला कसलं कर, मला काय नको.
तुला त्याला केटीएम पाहिजे.
दादा मला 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 जेसीबी जेसीबी दादा मला जेसीबी पाहिजे.
मन्यांची बंदूक, मन्यांची बंदूक,
दादा दे ना मला जेसीबी.
मन्यांची बंदूक घे, मन्यांची बंदूक.
हा ब्लॉग बनवण्यासाठी आपल्याला खूप छान पद्धतीने माहिती आणि मदत केली ते आपले मित्र केळशी बाजारपेठात राहणारे सुजित साळवी उर्फ भाऊ यांनी खूप छान पद्धतीने माहिती आणि आपल्याला मदत केली. त्याबद्दल भाऊ तुझे खूप खूप आभार. असंच आपलं प्रेम आणि सपोर्ट असंच नेहमी राहू दे.
तू आलास?
मंडळी आम्ही आता केळशीमध्ये फिरतोय, रथ पाहिला, त्याच्यानंतर आता पूर्ण शॉपिंग केली. आता आम्ही केळशीमध्ये चालत चालत चाललेलो आहोत. माझ्यासोबत पप्प्या आहे, हे बघा अश्विन आहे, मंथन आहे, कोकणकर याचा यूट्यूब चॅनल, मंथनचा कोकणकर यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा. हे बघा त्यांना सपोर्ट करा म्हणजे आत्ताच चालू केलं त्याने. आणि त्याच्यानंतर भावे आहे, अजून पाटलांचा काय नाव आहे याचा, यश आहे. सगळे आम्ही चालत चालत चाललेलो आहोत आणि महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही चालत चालत चाललो आहोत. आता थोड्या वेळात आम्ही घराच्या दिशेने निघू आणि एक आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण आहे आणि खूप मजा येते, धमाल मजा मस्ती करत आम्ही चाललो. अश्विन, काय सांगशील या केळशी जत्रेबद्दल?
नाही, मी काय बोलते.
हा हा खरंच सांगतोय, हा आहे ना अश्विन, आम्ही ते खाली मंदिराच्या इथं गेलो होतो तर अक्षरशः पाच ते सहा राऊंड मारायला लागले त्यांनी, काय माहिती नाही का ते. आणि तिकडे गेलो आणि एक वस्तू खरेदी केली नाही, पाच ते सहा. मग पप्प्यासोबत दोन वेळा गेलो, त्यांच्यासोबत तीन वेळा. शिटी शिटी घ्यायची होती त्याला, ती आज आपल्या गावामध्ये आज ते सामने आहेत ना, त्याच्यासाठी पंच आहे तो, तर त्याला शिटी घ्यायची होती, तर त्यांनी शिटी घेतलीच नाही आणि पाच वेळा आम्हाला फिरवले तिकडे. आणि आता चाललोय, पूर्ण घाम निघाला, तेलकट चेहरा. तू बघतोयस कुठं?
कोण? मी समोर बघतोय.
तुला नाही.
हा, माझ्या आधी माझं बघ.
I hope मंडळी तुम्हाला केळशीमधील महालक्ष्मी मंदिराचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि मंडळी सपोर्ट करा. कोकणातील अशा वेगवेगळ्या ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईनच. तर मंडळी पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन, नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि दुसरी एक गोष्ट मंडळी, आपण Sam Safarnama Vlog या इंस्टाग्राम I Dila follow करा आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा हा ब्लॉग कसा वाटला. तोपर्यंत मंडळी बाय बाय, टेक केअर.